नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, दररोजच्या प्रमाणे आजचाही सूर्य आपणाला आनंद घेऊन आलाय. प्रत्येक दिवस तुमच्या जीवनातल्या सगळ्या स्वप्नांना साकार करण्यासाठी तयार असतो. बस तुम्ही एक पाऊल पुढे टाकायचं, आपलं कर्तव्य नीट करायचं, प्रामाणिकपणे काम करायचं आणि बघा तुमचं स्वप्न हळूहळू साकार झालेलं असेल. मंडळी, अशी स्वप्न साकार करत असताना कधीमधी आपणाला असं वाटतं की एखाद्या विषयावर चर्चा व्हायला हवी. मंडळी, बरोबर आहे आणि म्हणूनच आपण जे सदर चालवतो त्याचं नाव आहे चर्चा तुमची आमची. आणि या चर्चा तुमची आमचीमध्ये सातत्यानं आपले दर्शक श्रोते नवनवीन प्रश्न विचारत असतात आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी सुद्धा काही श्रोते तयार असतात. मंडळी, गंगा जाधव नावाच्या ताईंनी आपणाला प्रश्न विचारला होता की रामायण ग्रंथ आमच्या इथं अनेक दिवसापासून वाचला जातो. संपूर्ण ग्रंथ वाचेपर्यंत आमचं लक्ष राहिलेच असं नाही, पण ग्रंथ वाचल्यावर सुद्धा नेमका संदेश काय जाईल, त्याहीपेक्षा नव्या पिढीला रामायणाचा संदेश काय असावा हा प्रश्न त्यांचा होता. आणि ताई, तुमचं बरोबर आहे. आम्ही आमच्या एक्सपर्टना विचारलं आणि त्यांनी दिलेल्या उत्तरावर आधारित आजचा एपिसोड आपण पाहतो आहोत. रामायण ग्रंथ आपणास काय संदेश देतो? रामायण हा एक प्राचीन ग्रंथ किंवा कथा नसून मानवी जीवनासाठी ती एक आदर्श जीवनसंहिता आहे. त्यालाच आपण रामायण असं म्हणतो. महर्षी वाल्मिकींनी रचलेल्या या महाकाव्यातून आपल्याला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन मिळतं. रामायण आपल्याला पुढील प्रमाणे संदेश देत असतात. सत्यता आणि धर्माचा विजय. रामायणाचा सर्वात मुख्य संदेश म्हणजे सत्यमेव जयते आहे. परिस्थिती किती कठीण असली तरीही शेवटी विजय सत्याचाच होतो. अधर्माचा मार्ग म्हणजे कंसात रावण कितीही शक्तिशाली असला तरी धर्माच्या म्हणजे कंसात श्रीराम यांच्या चालणाऱ्याच्या धर्माच्या नावावर जे चालतात, अर्थात श्रीराम चालतात, त्यांचा विजय निश्चित असतो असं रामायण संदेश आपल्याला देत असतो. नात्यामधील आदर्श किंवा मर्यादा पुरुषोत्तम असंही म्हटलं तरी चालतंय. रामायणातील प्रत्येक पात्र एका विशिष्ट नात्याचा आदर्श घालून देतं आणि पुत्र पित्याच्या वचनासाठी राज्याचा त्याग करणारे श्रीराम असतील, मग भाऊ रामासोबत वनवासात जाणारे लक्ष्मण आणि रामाच्या पादुका सिंहासनावर ठेवून राज्य करणारे भरत असतील, हाही त्याच्यामधला एक नवीन आदर्शच आहे. शिवाय पत्नी कठीण काळात पतीची साथ न सोडणारी माता सीता याही आदर्श आहेत. आणि सेवक किंवा भक्त, निस्वार्थी सेवा आणि भक्तीचे प्रतीक असलेले हनुमान यांचंही चित्रण यामध्ये अत्यंत सुबक रीतीने करण्यात आलेलं आहे. शिवाय वचनपूर्ती हा तिसरा संदेश याच्यातून मिळतो. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. राजा दशरथांनी दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी श्रीरामांनी आनंदाने वनवास स्वीकारला, हे आपल्याला कर्तव्याप्रती निष्ठा आणि दिलेल्या शब्दाची किंमत राखायला शिकवतं. यासोबतच एकंदरीत वाईट गोष्टीचा नाश हाही त्याच्यातला पुढचा संदेश आहे. रावण अत्यंत विद्वान होता, शक्तिशाली होता, शिवभक्त होता, पण त्याच्या अहंकारामुळे त्याचा सर्वनाश झाला. म्हणजे आपल्याला रामायण शिकवतं की ज्ञान आणि शक्ती असूनही माणसाकडे जर नम्रता नसेल तर त्यांचे पतन अटळ आहे. त्यामुळं आपण अधपतनाचा नाश होतो हे लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. शिवाय यापुढचा मुद्दा आहे सहनशीलता आणि संयम. प्रभू श्रीरामाचे संपूर्ण जीवन आपल्याला संयम शिकवत असते. राज्याभिषेकाच्या तयारीत असताना अचानक वनवासाची आज्ञा मिळूनही त्यांनी आपले मानसिक संतुलन ढळू दिले नाही. सुख आणि दुःख या दोन्ही स्थितीत स्थिर राहण्याचा संदेश रामायण देत असतं. यासोबतच आपण जर विचार केला तर वाईट संगतीचा परिणाम हा सुद्धा या संदेशामध्ये देण्यात आलेला आहे. राणी कैकेयी मुळात वाईट नव्हती, पण मंथरेच्या कुसंगतीमुळे तिने रामाला वनवासात धाडलं. आणि हे आपल्याला सांगतं की आपल्या विचारांवर आपल्या सोबतच्या लोकांचा किती प्रभाव असतो हे आपण त्यामधून पाहू शकतो. थोडक्यात सांगायचं तर रामायण आपल्याला माणूस म्हणून कसं जगावं यासाठीचं मार्गदर्शन करतं. अनेक प्रसंगात नैतिक मूल्यांची तडजोड न करता कसं उभं राहावं याचा एक ते वस्तुपाठ देतं. तुम्हाला रामायणातील अनेक प्रसंग लक्षात येतील की प्रसंग ते निव्वळ कथात्मक नाहीत, रंजक नाहीत किंवा काल्पनिक नसावेत. हे प्रसंग तुम्हाला जीवनासाठी मार्गदर्शक वेगवेगळ्या गोष्टी देत असतात. मंडळी, गंगाताईंचं अगदी अभिनंदन, तुमच्यामुळं रामायणाचा संदेश आम्हाला मिळाला. तर मंडळी, अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या चर्चा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर करत असतो. यूट्यूब चॅनलचं नाव आहे Sarvdarshan. आणि मंडळी, अद्यापपर्यंत जर आपण सर्वदर्शनला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आवडलेल्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हो मंडळी, तुम्हाला जर तुमच्या मनात कुठला एखादा प्रश्न असेल तर प्रश्न जरूर विचारा. आणि तुम्हाला प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर त्या प्रश्न विचारल्यानंतर आम्ही त्याचे प्रयत्न करतो आणि तुम्हाला ते उत्तर मिळवून देतो. त्यासोबतच ज्यांना कोणाला असं वाटतं की नवीन नवीन प्रश्नाची उत्तरं मला शोधायची आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही आलेले निवडक प्रश्न आम्ही तुमच्याकडे पोहोचू आणि त्याचं उत्तर तुमच्याकडून मागू. कारण शेवटी या सदराचं नाव आहे चर्चा तुमची आमची. आणि मंडळी, ज्ञान घेण्यानं देण्यानं वाढत असतं आणि माणसं बुद्धिमान होतात, संयमी होतात आणि खऱ्या अर्थानं माणूस म्हणून घडतात. चला, आजपासून आपणही आपल्या अधिक चांगल्या गोष्टींना अधिक प्रबळ करूयात आणि माणूस म्हणून आपण घडत असताना इतरांनाही माणूस घडवण्याचं काम करूया. आजच्या एपिसोडला या ठिकाणी मी पूर्णविराम देतो. धन्यवाद, नमस्कार. परत उद्या भेटूया आपल्या आवडत्या चॅनलवर, अर्थात सर्वदर्शनवर आणि आपल्या आवडत्या विषयावर चर्चा तुमची आमची यावर. धन्यवाद.